आज आम्ही शेतावर आलोय. आमचं फार्म तिकडे आहे आणि हे म्हणजे फार्म हाऊस तिकडे आहे आणि फार्म इकडे आहे. ही पायवाट याच्यामध्ये मुद्दामून ॲक्च्युली वाढवलेले असतात, सो that कोणी जास्त स्ट्रे ट्रेस प्रास काय बोलतात त्याला,
कोणी जास्त येऊन छेडखानी करू नये.
ट्रेस प्रासिंग प्रासिंग फ्रीक.
या
माझं किती इंग्लिश खराब आहे, ओलांडून जायला नको त्यामुळे. <laughs>
त्याच रांगेत आहे हो ते झाड.
हे बाजूला बरंच काय हे पिंपळ काय एवढं उगलं ना इकडे?
पिंपळ नाही ते,
हे काय पिंपळ तर आहे हे
पिंपळ.
कुठलं तरी झाड आहे ते वेगळं.
आई पिंपळाचं झाड आहे हे.
अच्छा, हा भोकर आणि पिंपळ.
हे केळीचं के हे आपलं नाहीये ना हे?
ते भोकरच आहे मोठं आणि हे एक पिंपळचं आहे, पिंपळाचं.
हम्म. एक मिनिट हा. स्नेहा काय बोलली, तुला काय डाऊट आहे?
हे हे आपलं नाहीये, हे दुसऱ्यांचं आहे.
हे दुसऱ्यांचं आहे.
हे तू डाऊट आहे की?
नाही, हे मी हे मी स्वतःलाच रिमाइंड कर रिमाइंडर देते.
तू आली आहे का शेतात, फिरली आहे कधी पूर्ण?
हो.
हो,
नाही, इथे इथपर्यंत हो, पुढे पण गेलोय आम्ही, पप्पा, मी आणि हे होतो ना तेव्हा.
इथे ना असं तारक मंत्र लावून
इथे नारळाचे झाड आहेत आणि ते एक आंब्याचं झाड आहे.
हे बघ किती छान झालं बघ रे.
आम्ही हे पूर्ण गवत साफ केलं आहे.
हम्म.
मी वरतून उद्या तुम्हाला दाखवतो.
म्हणजे गवत तर काढलंच त्या बायकांनी, मुलींनी.
आणि लाईन बघा किती क्लिअर आहेत आणि हे वरच्या अँगलने एवढं सुंदर दिसतं ना.
हे कैऱ्या आहेत, कापसाच्या कैऱ्या.
हे बघ दादा,
हां, हे कापसाच्या कैऱ्या पण आल्या.
आल्या आल्या.
हो.
हे बघ, हे बघ.
अच्छा, पहिले फुल येतं नंतर कैरी ना पप्पा?
हा, अशी फुलं येतात.
हां, म्हणजे पहिले फुल येतं हे असं.
हे असं फुल आलंय.
ओके, आणि मग त्याच्या खालून अशी कैरी येते.
हम्म. आणि ही काय अशी कैरी. हे हम्म, हे बघ किती कैरी आल्या ना.
हम्म. वाव.
हे छोटे छोटे बघ.
सहा महिन्यात
आणि
हो, हे आता एकदम फुल यायच्या
आता येईल ना.
इकडे केवढं कमरेच्या वर गेलं झाड, कमरेच्या वर.
लाईन येतात. हो, ते डिपेंड करते हाईटनुसार, म्हणजे ते कमरेच्या वर जाते की डोक्याच्या वर
आता अजून मोठं होईल ना ते.
पप्पांच्या पप्पांच्या छातीच्या वर जात आहे तुझ्या असल्या.
पण.
माझ्या पण तेवढंच जाईल. नाही,
नारळ नाही आहेत पप्पा.
आहेत, हो, आहेत आहेत आहेत.
कुठे आहेत? थांबा, एकच गुच्छ आहे ना पण तो.
हा, हे बघ, एक गुच्छ आहे आणि नवीन येत आहेत बघ ना तिकडे.
पुढे पण आहे, दुसऱ्या झाडाला पण आहे.
अच्छा आहे का? हा, आहेत आहेत, थोडेफार आहेत.
आता कुठे?
कैऱ्या तर गेल्या, आम्हाला मिळतच नाही तशा त्या कैऱ्या, आंबे, what ever it is. Deepu वाटेवर चाल ना जरा नीट.
मी वाटेवरच चालते, तुम्ही शेतातून.
हे बघ पप्पा काय करतायत.
आता इकडे लाईन क्लिअर दिसतील तुम्हाला. हे बघ इकडे.
आता इथे गवत आहे ना, याच्यात आऊत फिरवणार आहेत पप्पा.
मग तो
अच्छा, म्हणजे हे अजून क्लीन होईल ना?
हम्म, मधलं आणि जे झाडाच्या जवळ आहे
वा
मग आज निंदणी कुठे केली त्यांनी?
तिकडे ना गवत काही कमी नाही त्याच्यात.
वा. आमची विहीर जी आहे ना ती इकडे आहे. हे ते पोल आहेत ना तिकडे. आणि पप्पांनी आमचं अजून एक शेत आहे, हा नाही बाजूचा जो हा पोल आहे ना हा, तिकडे अजून एक शेत आहे, ते जरा नदीजवळ आहे. सो तिकडे पाणी खूप असतं. पप्पांनी लिटरली तिकडून इथपर्यंत, कुठे गेलं, हां इथपर्यंत अंडरग्राऊंड पाईपलाईन आणली आहे. आणि त्या पाईपलाईनचा मेंटेनन्स पण खूप डिफिकल्ट असतो because कधी ती फुटेल काही असेल, म्हणजे लोकांच्या शेतामधून आली आहे. सो ते नांगरणी करतील काही करतील तेव्हा फुटतं, तर ते आम्हालाच रिपेअर करावं लागतं. आणि परत ते तेवढं डीप लाईक दोन तीन तीन फुटाच्या खाली असतं, तेवढं डीप जाऊन हे करावं लागतं. आणि ते फाइंड आउट करणं पण थोडं डिफिकल्ट असतं. जास्त डिफिकल्ट नसतं because माती लगेच ओली होऊन जाते तेवढ्या सेक्शनमध्ये. इकडे आपल्यासारखं नाही आहे की वरतून सिमेंट कॉन्क्रीट किंवा डांबराचे रस्ते, कन्स्ट्रक्शनने सील केलं आहे सगळं. मी लहान होतो तेव्हा मला हे घर खूप आवडायचं.
हे इथून राहिलेलं आहे.
ते छोटंवालं आहे ना शेताच्या मधोमध आहे, ते आपलं नाही आहे म्हणजे दुसऱ्यांच्या बाउंड्रीमध्ये, बट तिकडून मस्त व्ह्यू मिळायचा आणि शेताच्या मधोमध, सो खूप छान फील येतो.
हे निंदायचं आहे अजून?
ओके, आमची actual walk start. Sneha hi. Okay, continue Sneha.
So या मातीमधून चालायलाच काय मजा येते. सॉफ्ट सॉफ्ट फील होतंय.
खूप खूप सॉफ्ट वाटतं.
ची ची
शी केली इथे कोणीतरी.
Sneha please take a look please.
<laughs> No, we don't.
अगं नॅचरल गोष्टी आहेत. शी म्हणजे गाई म्हशींचं तर शेण असतं, त्याचं हे बनतं ना, खत बनतं.
हे बनतं. Yes, right.
बघ ते पण खत, ह्युमन खत आहे ते.
नको, ह्युमन खत मिळतं नॅचरली. <laughs>
हा एवढा चारा वेचून काढलाय, म्हणजे गवत जे असतं म्हणजे असं सगळीकडे.
हे गवत आहे साईडला साईडला असं सगळीकडे असतं.
आणि जस्ट तिकडून कम्पेअर बघ ना दीपू, तिकडचं बाकी आहे, सो तिकडचं आणि इकडच्या मधला डिफरन्स कळेल.
हम्म, हम्म. हे गवत काढावं लागतं. सो आणि तिथे आमचं घर आहे छोटंसं.
हे इकडे काढलेलं नाही आहे.
इथे आई पप्पा आहेत.
हे न काढलेलं आहे.
अच्छा, ओके. हे काढलेलं आहे, लाईक एवढं क्लीन आहे. अँड then तुम्ही जर बघाल इथे तर इथे पूर्ण न काढलेलं, पूर्ण असं गवत उगतं. ह्या रोप, काय बोलतात ते, कापसाच्या रोपासोबत हे गवत पण उगतं.
तिकडे आमचं फार्म.
तिकडे आमचं फार्म, येस, मी दाखवलं त्यांना.
दाखवलं पण झूम नसेल केलं.
ये राईट, इकडे आमचं फार्म हाऊस आहे.
हे हे ॲक्च्युली डोंगर, लाईक छोटीशी टेकडी आहे त्यावर आहे. ते टेकडी इकडून खूप लहान वाटत असली ना, पण खूप हायटेड आहे.
करेक्ट. आम्ही तुम्हाला जवळ दाखवून जवळ जाऊन दाखवूच.
हां.
ओके.
कोण?
आपण ओके.
तुझं. आता मला वेळ आहे.